नमस्कार. प्रधानमंत्री मातृत्व वंदना या योजनेमध्ये गरोदर मातेला सहा महिने झाल्यानंतर फॉर्म भरता येत नाही तर
गरोदर मातेचा आधार पतीच्या नावाने अपडेट नसेल तर भरता येतो का, हा प्रश्न आहे मातृत्व वंदना योजने या योजनेमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की जर गरोदर मातेचं आधार कार्ड पतीच्या नावाने अपडेट केलेले नसेल तर ती मातृत्व वंदना योजना, पोषण ट्रॅकर किंवा इतर सरकारी योजना यांचे फॉर्म भरू शकते का? फॉर्म रिजेक्ट का होतो, व्हेरिफिकेशन कसे फेल होते आणि उपाय काय आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामुळे तुमचं पाच हजार ते सहा हजार रुपये लाभ रोखले जाणार नाहीत. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार ताईनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत. गरोदर मातेचा आधार कार्ड पतीच्या नावाने अपडेट नसेल तर फॉर्म भरता येतो का, हा प्रश्न आहे. कारण याचं गो याच गोष्टीवर अनेक सेविका आणि लाभार्थ्यांचे पैसे अडकलेले आहेत. अनेक वेळा पोषण ट्रॅकर, मातृत्व वंदना योजना किंवा जननी सुरक्षा योजनेत फॉर्म भरताना आधार मिसमॅच असा एरर येतो. फॉर्म सेव्ह होतो पण सबमिट होत नाही. हे का घ घडतं? कारण लाभार्थ्यांच्या आधारवरील पतीचं नाव आणि योजनेत टाकलेले नाव जुळत नाही. आधार कार्डवरील माहिती किती महत्त्वाची आहे? U I D A I म्हणजेच आधार विभाग लाभार्थ्यांची ओळख पा पडताळतो. जर नाव, जन्मतारीख, पत्ता किंवा स्पॉन्स नेम जुळत नसेल तर ते फॉर्म रिजेक्ट करतात किंवा व्हेरिफिकेशन फेल होतं आणि मग पैसे थांबतात. नेमका फरक काय पडतो? उदाहरणार्थ लाभार्थ्यांचे नाव म्हणजे फॉर एक्झाम्पल सविता सोनवणे, आधार कार्डवर सविता सुरेश, म्हणजे पतीचं नाव नसेल तर फक्त पतीचे नाव मिसमॅच झाल्याने फॉर्म पेंडिंगला राहतो. म्हणजे छोटी चूक पण परिणाम मोठा होतो. काय करता येईल उपाय? पहिला मुद्दा आहे, सर्वप्रथम जवळच्या आधार अपडेट सेंटरला जा. दुसरा मुद्दा आहे, स्पॉन्स नेम म्हणजे पतीचे नाव हा पर्याय अपडेट करा. तिसरं, कागदपत्रे. पहिला कागदपत्र आहे विवाह प्रमाणपत्र, मॅरिड सर्टिफिकेट. दुसरं आहे किंवा राशन कार्ड किंवा हॉस्पिटल रेकॉर्ड पतीच्या नावाने असलेले. चौथं, अपडेट झाल्यानंतर तीन ते पाच दिवसांनी नवीन आधार डाउनलोड करता येते. आता विवाह प्रमाणपत्र, रेशन कार्ड किंवा हॉस्पिटल हे एकच डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. काय करता येईल उपाय? जर अपडेट लगेच होत नसेल तर फॉर्म टेम्पररी सेव्ह करा, पण फायनली सबमिट करू नका. अपडेट झाल्यानंतर लॉग इन करून रिसबमिट करा. असे केल्याने डेटा स्कॅन होतो आणि फॉर्म मंजूर होतो.
सेविकांसाठी खास टीप आहे, अंगणवाडी सेविका ताईंनी फॉर्म भरताना लाभार्थ्यांचे आधार आणि पतीचे नाव नक्की तपासावे. मिसमॅच आढळल्यास आधी आधार अपडेट करायला सांगावे, कारण तुमच्या ॲप्सवर फॉर्म सेव्ह झाला तरी नंतर रिजेक्ट होईल. सामान्य चुका टाळा. नावात स्पेलिंग मिस्टेक, सरनेम बदल, इंग्रजी मराठी भाषेतील फरक, जुना आधार वापरणे या छोट्या चुका पाच हजारचा लाभ अडवतात. म्हणून लक्षात ठेवा, आधार अपडेट नसेल तर फॉर्म भरता येतो पण सबमिट होत नाही. वेळेवर अपडेट केल्यास प्रत्येक लाभ वेळेत मिळतो. ताईनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून एकही माता लाभापासून वंचित राहणार नाही. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.